मोठी बातमी. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कंबर कसली असून त्यांचा महाराष्ट्र दौरा सुरू होत आहे. महायुतीमध्ये जागा वाटपापासून उमेदवार निवडून आणेपर्यंत त्यांना आता रणनीती आखायची आहे. मात्र तत्पूर्वी जागा वाटपात अधिकाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी अजित पवारांची कसरत होणार आहे. कारण लोकसभेला 48 पैकी केवळ 4 मतदारसंघात त्यांनी उमेदवार उभे केले होते. त्यापैकी रायगड लोकसभा मतदारसंघातच त्यांना विजय मिळाला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांत त्यांना ताकद दाखवावी लागणार आहे. मात्र महाविकास आघाडीतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सामोरे जाण्याचं आव्हान अजित पवारांसमोर आहे. त्यातच महायुतीतील जागा वाटपानंतर तब्बल 18 मतदारसंघात बंडखोरी होण्याची शक्यता प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्यामुळे अजित पवारांनी डोकेदुखी वाढणार आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 18 विद्यमान आमदारांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये बंडखोरी होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामध्ये सध्या राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे असलेल्या आमदारांच्या काही मंत्र्यांच्या मतदारसंघातही बंडखोरीची शक्यता आहे. कारण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार नरहरी झिरवळ, आमदार सुनील शेळकर, सुनील टिंगरे यांच्या मतदारसंघात बंडखोरीची शक्यता आहे. यांसह राज्यातील विधानसभेच्या एकूण 18 मतदारसंघात महायुतीतील जागावाटपावरून खटका उडू शकतो. या 18 मतदारसंघात बंडखोरीचा सामना होणार असल्याचे चित्र आहे. त्यामुळे अजित पवार आपल्या आमदारांना तिकीट देण्यात किंवा त्यांची नाराजी दूर करण्यात किती सरस ठरतात हे पुढील काही दिवसांतच दिसून येईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ, दिंडोरी, कागल, इंदापूर, वडगाव शेरी, आष्टी, कोपरगाव, अहेरी, अकोले, पुसद, जुन्नर, वाई या मतदारसंघात महायुतीमध्ये सध्या धुसफूस सुरू आहे. महायुतीमधील अनेक नेते हे निवडणुकीच्या काळात महाविकास आघाडीच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. कारण जागा वाटपात भाजपचं पारडं जड असून अनेक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातील आमदारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. या बंडखोरीच्या शक्यतेमुळे महायुतीमधील पक्षांच्या प्रमुख नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे.